दगडाचे टाळ कोण त्याचा नाद, गीत गाता छंद ताल नाही. आज जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज प्रस्थान ठेवतो आहे. त्या सोहळ्यासाठी लाखो भाविक देहूत दाखल झालेत. तुकाराम महाराज कीर्तन करताना उत्तमरित्या टाळ वाजवायचे. देहू पंचक्रोशीतील चौदा टाळकऱ्यांपैकी एक टाळकरी पिंपरी चिंचवड जवळील चिखली गावातील होते. त्यांचं गावचं हे मंदिर आहे. वैकुंठ गमनाआधी तुकाराम महाराजांनी आपले टाळ या गावात टाकले होते. तेच हे दगडाचे टाळ असल्याची आख्यायिका सांगितली जाते. भाविक मोठ्या श्रद्धेनं देहू आळंदीबरोबरच टाळगाव चिखलीत जाऊन दगडाचे टाळेचं दर्शन घेतात. हे दगडाचे टाळ इथे कसे आले, या मंदिराचा काय इतिहास आहे, त्याबद्दल इथल्या ग्रामस्थांनी दिलेली माहिती ऐकूया.
काय आपल्या अ, टाळ चिखली टाळगाव ह्या टाळ मंदिराचं वैशिष्ट्य काय, इथला इतिहास काय, आपण तरुण वर्गाने काय घेतलं पाहिजे, तर नक्की काय सांगाल?
रामकृष्ण हरी. खरं पाहिलं तर आम्ही आमचं स्वतःचं भाग्य समजतो की देहू आळंदी आळ देहू आणि आळंदी या तीर्थक्षेत्रामध्ये आमचं टाळगाव चिखली हे जे तुकाराम महाराजांनी या ठिकाणी टाळ टाकले आणि त्या ठिकाणी आम्ही जन्माला आलो, हे आमचं सगळ्यात मोठं भाग्य समजतो. खरं पाहिलं तर आमच्या पूर्वीच्या पिढीने ह्या आमच्या गावासाठी एवढं मोठं टाळ मंदिर बांधलेलं आहे आणि नवीन जी पिढी आमची आत्ता आहे ही नवीन पिढी देखील या नवीन पिढीला एक दिशा मिळण्यासाठी, एक चांगलं काम करण्यासाठी या मंदिरामध्ये या आमच्यासारखे तरुण मित्रमंडळीसुद्धा या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होत असतात आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला तर संपूर्ण भारताला माहिती आहे की ब- टाळ मंदिर हे फक्त टाळगाव चिखलीमध्येच आहे. आणि आता आम्ही जे नवीन पिढीने जो संकल्प केलेला आहे की हा टाळ मंदिर जे आहे की हा टाळाचं मन जे शिल्प, एक मोठं शिल्प की या गावाला टाळ मंदिर म्हणलं जातं, मग एक भव्य दिव्य असं कुठं भारतात नाही जगात असं शिल्प नाही, असं टाळाचं शिल्प करण्याचा आमचा सर्व तरुण मंडळीच्या चिखलीमध्ये जे सर्व तरुण मंडळी आहे या तरुण मंडळाचं ध्येय आहे, उद्दिष्ट आहे आणि त्याप्रमाणे आम्ही महापालिकेमध्ये देखील त्या ठिकाणी त्या संदर्भामध्ये सगळी माहिती देऊन त्या ठिकाणी आम्ही एक प्रकारे त्या थोडक्यात मंजुरी मिळवून घेतलेली आहे आणि या चालू वर्षामध्ये या टाळाच्या शिल्पाचं काम त्या ठिकाणी नक्कीच चालू होईल अशी आमच्या सगळं तरुण पिढीची एक संकल्पना आहे. आज ही तरुण पिढी तरुण पिढी जी आहे ती आमच्या गावामध्ये शिवजयंती असू दे किंवा दत्त मंदिराचा कार्यक्रम असू द्या, टाळ मंदिराचा गावचा उत्सव असू द्या, यामध्ये सर्व तरुण मंडळी सहभागी होत असतात. परंतु तरी देखील या माझ्या तरुण पिढीला माझी एक नम्र विनंती राहणार आहे की आपण आपल्या गावचा वसा वारसा जपण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सगळे चांगल्या विचारांनी या तुकाराम महाराजांच्या टाळ मंदिरामध्ये आपण आलं पाहिजे. आणि या संपूर्ण महाराष्ट्रामधून जे आज तुकोबारायांचं प्रस्थान होणार आहे, उद्या माऊलीचं प्रस्थान होणार आहे, या सर्व वारकऱ्यांना मी माझ्या विकास भाऊ साने सोशल फाउंडेशनच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.